श्री नर्मदा पुराण अध्याय एकशे नव्वद. चंद्रहास तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर सर्व देवांनी पूजित चंद्रहास या नावाने प्रसिद्ध अत्युत्तम सोमतीर्थास जावे, जिथे देवश्रेष्ठ राजा सोमने उत्तम सिद्धी प्राप्त केली. युधिष्ठिरने विचारले, राजा सोमने सिद्धी कशी प्राप्त केली? हे अनघ ब्राह्मण, ते सर्व मी श्रवण करू इच्छितो. आपण मला ते कथन करावे. तेव्हा श्री मार्कंडेय वदले, हे भरतवंशोत्पन्न राजा, पूर्वी प्रजापती दक्षने चंद्राला शाप दिला. निज भार्येला संतुष्ट न केल्यामुळे तुम्ही क्षयरोगी व्हाल. राजा, जो विवाहित पत्नीला संतुष्ट करत नाही त्याची जी गती होते त्याबाबत तुम्ही ऐका. ऋतुकालात स्त्रीशी समागम केल्यामुळे पुत्रप्राप्ती होते. शिवाय पुत्रामुळे स्वर्ग व मोक्षप्राप्ती होते, असे श्रुती प्रेरित आहे. जो ऋतुकालात योग्य धर्माचरणाने त्याचे सेवन करत नाही त्याला निःसंशय ब्रह्महत्येचे पाप लागते. ब्रह्महत्येच्या घोर पापाने वेढलेला मनुष्य रौरव नरकात निवास करतो. इच्छेनुरूप तेथील क्रूर जीव त्या पाप करणाऱ्या दुष्टाचे रक्त पितात. महायातना भोगून तेथून निघून तो ज्या ज्या योनीत जातो ना, तो दुष्ट त्या त्या योनीत दुःखी राहतो. स्त्रिया नित्य कामुक असतात, पण ऋतुकालात कामबाणाने त्या विशेष त्रस्त असतात. या अवस्थेत ती स्त्री पतीने तिरस्कृत होऊन अन्य पुरुषाचे चिंतन करते. अशा स्त्रीला कुलटा म्हणतात, कारण अन्य पुरुषापासून झालेला पुत्र निज कुल कुलमर्यादेचे उल्लंघन करतो. राजा, त्या पुत्रामुळे स्वर्गात स्थित पितृगणांचे पृथ्वीवर पतन होते. तशा कर्माच्या परिणामामुळे चंद्र क्षयरोगी झाला. देवलोक सोडून त्याला पृथ्वीवर यावे लागले. तो अनेक पुण्य तीर्थक्षेत्री भ्रमण करून सर्व पापविनाशक श्री नर्मदा तटावर पोहोचला. तिथे त्याने उपवास, दान, व्रत आणि नियमांचे बारा वर्ष पालन केल्यावर तो पापमुक्त झाला. सर्व पापविनाशक श्री महादेवांच्या कृपेने त्यांची स्थापना करून तेजस्वी होऊन तो श्रेष्ठ चंद्रलोकात पोहोचला. जो या स्थापित श्री महादेवाची जितके वर्ष पूजा करतो तितके हजार युग तो शिवलोकात निवास करतो. यास्तव देवांनी न्यायपूर्वक सांगितलेले वेद मानव पृथ्वीवर स्थापित वेद मानव पृथ्वीवर स्थापित करतात. त्यामुळे मानवास अक्षय आणि उत्तम फल मिळते, जे अन्य प्रकारे मिळत नाही. सोमतीर्थात स्नान करून भगवान शिवशंकराचे पूजन करणारा चंद्रासमान प्रियदर्शन होतो. चंद्रप्रकाशात विधिवत स्नान करणाऱ्यास क्षयरोगयुक्त व्याधी पराभूत करू शकत नाही. हे राजा, द्वादशी या चतुर्दशीला चंद्रहास तीर्थात विधिवत स्नान व उपवास करून दुधाने हवन करावे. त्यानंतर ओम सद्योजातम प्रदम्यामी या मंत्रापासून ओम ईशान्यः सर्व विद्यानाम या मंत्रापर्यंत पाच मंत्रांनी शिवशंकराचे पूजन करावे. हविष्याचे प्राशन करून चंद्रहासेश्वराचे दर्शन घ्यावे. हे राजा, हा विधी केल्यावर भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. विधिपूर्वक तीर्थसेवन केल्यास मनुष्य क्षयरोगातून मुक्त होतो. जो सात सोमवार स्नान करतो आणि श्री शिवशंकराचे पूजन करतो तो कर्णरोगातून तसेच नेत्ररोगातून मुक्त होतो. जो चंद्र सूर्यग्रहण असताना चंद्रहास तीर्थात भक्तिपूर्वक स्नान करतो तो सर्व पातकातून मुक्त होतो. हे नृपश्रेष्ठ, चंद्रहास तीर्थात केलेले स्थान स्नान, दान व अन्य जे काही शुभ अशुभ कर्म अक्षय होतात ते धन्य आहेत, महात्मा आहेत. तसेच त्यांचा जन्म सुजी सुजीवित आहे. जे चंद्रहास तीर्थात स्नान करून ग्रहण करतात महात्मा आहेत, तसेच त्यांचा जन्म सुजीवित आहे. जे चंद्रहास तीर्थात स्नान करून ग्रहण पाहतात, राजेंद्र, त्यांची वाणी, मन, कर्माद्वारा पूर्वी जे पाप केलेले असते ते सर्व पाप त्या तीर्थात केवळ स्नान केल्याने नष्ट होते. महामोहयुक्त अनेक पुरुष हे तत्व जाणत नाही की सर्वांना देहस्थित परमात्म्याप्रमाणे आहे. जे फल पश्चिम समुद्रात सोमतीर्थात मिळते ते संपूर्ण फल मनुष्याला चंद्रहास तीर्थात निसंशय प्राप्त होते. संक्रांत व्यतिपात विषुवत म्हणजेच दिवस रात्र समान असतात त्यावेळी जो काल तसेच दोन्ही आयनात चंद्रहास तसेच चंद्रहास तीर्थात स्नान केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते. श्री नर्मदात स्थित चंद्रहास तीर्थ न जाणणारे मूर्ख दुराचारी असून त्यांचा जन्म निरर्थक असतो. हे राजा, चंद्रहंस तीर्थात संन्यास ग्रहण करणारा कधीही चंद्रलोकातून परतत नाही. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील चंद्रहास तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे नव्वदवा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.